विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पणाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या लोकसभेच्या खासदार सौ स्मिताताई वाघ, आपल्या जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय मधुभाऊ काटे, मंचावर उपस्थित असलेले आपल्या समाजाचे अध्यक्ष, आपल्या गावाच्या सरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित सर्व समाज बांधव, बांधवांनो, भगिनींनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या या अतिशय सुंदर, थोडंसं लेट झालं पण थेट झालं, या सभा मंडपाचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. खरं म्हणजे वरखेडी गावामध्ये अनेक विविध विकास कामांचं आज आपण लोकार्पण केलं, काही कामांचं भूमिपूजन केलं. आत्ताच आपण सोसायटीचं उद्घाटन केलं, ग्रामपंचायत कार्यालयाचं भूमिपूजन केलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं की जो गेल्या अनेक वर्षापासून रस्ता प्रलंबित होता तो रस्ता PMJSYच्या माध्यमातून ज्या खासदार ताईंच्या विशेष प्रयत्नांमुळे एक जवळपास 8.5 किलोमीटरचा रस्ता, जो 8.5 किलोमीटरचा रस्ता आपला म्हणजे वरखेडीची बाजारपेठ जर का आपण पाहिली तर गेल्या अनेक दिवसापासून धूळ खाताना आपल्याला दिसत होती. सगळे व्यापारी या रस्त्यामुळे त्रस्त होते, परंतु आता ज्या पद्धतीचा निधी त्याला आला तो PMJSYच्या माध्यमातून आल्यामुळे, पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून तो झाल्यामुळे तो जवळपास 8.5 किलोमीटर म्हणजे इथून तर थेट पिंपरीपर्यंत तो रस्ता आता कंप्लीट होणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या 10-15 वर्षापर्यंत या रस्त्याला आता अडचण येणार नाही अशा पद्धतीच्या निधीची उपलब्धता माननीय खासदार ताईंच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळे त्या रस्त्याचं भूमिपूजन झालं आणि आता तात्काळ त्या कामाला देखील सुरुवात होणार आहे. येणाऱ्या मे एंडिंगपर्यंत मला वाटतं पावसाळ्याच्या आत 100% रस्ता कंप्लीट होऊन आपला सगळ्यांचा प्रवास हा एक अतिशय चांगल्या पद्धतीचा सुखकर असा प्रवास होईल अशा पद्धतीची व्यवस्था आता या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळे इथेही मी सभामंडप पाहतोय, मला वाटतं आता नुसता समाजच नाही तर अनेक गावातल्या सगळ्या लोकांच्यासाठी, सगळ्या समाजासाठी एक चांगल्या पद्धतीची सुविधा मला वाटतं या सभामंडपाच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण होणार आहे.
फक्त ही वास्तू आता माझी आहे हे समजून जर का या वास्तूची देखभाल झाली, देखरेख झाली, तर एक जास्त दिवस, कारण एक वस्तू द्यायला किती प्रॉब्लेम येतात. आपण 10 वर्षापासून या वास्तूशी संघर्ष करतोय आणि आज कुठेतरी ती वास्तू पूर्णत्वात जाते. त्याच्यामुळे ह्या वास्तूला प्रत्येकाने आपलंसं म्हणावं आणि त्या वास्तूचा सांभाळ करावा की जेणेकरून तिची लाईफ चांगली राहील. मी आज खरोखर तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो की तुम्ही सगळ्यांनी आज जे काही मला तिसऱ्यांदा निवडून येण्याचा इतिहास जो माझा या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये झाला, त्या इतिहासाचे आपण फक्त साक्षीदार नाही झालात, तर आपण सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन अतिशय प्रामाणिकपणे आमच्या पाठीशी उभे राहून मला पुन्हा तिसऱ्यांदा निवडून येण्याचा बहुमान मिळवून दिला. त्याबद्दल सगळे वरखेडीकरांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. खरं म्हणजे आज वेळ खूप झालेला आहे. ताई 9 वाजेपासून होत्या, त्यांचा 1 वाजता एरंडोलला कार्यक्रम होता आणि आता 2:30 वाजता त्या निघाल्या. माझाही पुढे जास्त कार्यक्रम आहे, मी जास्त वेळ आपला घेणार नाही, परंतु ग्रामपंचायतचे सरपंच आणि सर्व सदस्यांना या निमित्तानं मी विनंती करेल. खरं म्हणजे मी अनेक हजारो करोड रुपयाची कामं केली, परंतु माझ्या डोळ्यासमोर असलेलं किंवा एक माझ्या डोक्यात असलेलं जी माझी इच्छा होती, कदाचित महाराष्ट्रातला हा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ हा असा आहे की मी या पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये आपल्या सगळ्यांचं दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असलेला हा महाराष्ट्रातला पहिला तालुका कदाचित या महाराष्ट्रामध्ये असेल. आणि यावेळेस ज्या दिवशी मी सभामंडळ या स्मारकांचं काम भूमिपूजन केलं त्यावेळेस असं सांगितलं होतं की येणाऱ्या 19 फेब्रुवारीपासून आपण 100% छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती त्या गावातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं पूजन करूनच काढू, अशा पद्धतीचा शब्द मी संपूर्ण मतदारसंघामध्ये दिलेला होता. माझी विनंती आहे की अजूनही मला वाटतं ते काम चालू झालेलं नाही, तुम्ही बसून तात्काळ जागा सिलेक्ट करून उद्यापासून ज्याला कोणाला काम करायचं असेल, नसेल तुम्हाला तर मी कॉन्ट्रॅक्टर पाठवतो, त्या कामाला सुरुवात करतो, तुम्ही जागा द्या, त्या कामाला तात्काळ सुरुवात करा. 19 फेब्रुवारीला अजूनही 1 महिना बाकी आहे. आणि दुसरा विषय, आपल्याला प्रत्येक स्मारकावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आरूढ करायचा आहे. तुम्ही उद्याच्या उद्या तुमचा ग्रामसेवक असेल, सोमवारी त्या ग्रामसेवकाला बोलून आपण तात्काळ चंदू आपण त्याला तात्काळ परवानगीच्यासाठी ठराव करून बॅकडेटेड दाखवा. तुम्हाला तो नमुना देतो, तो नमुना भरून BDO, तहसीलदार आणि प्रांतच्या माध्यमातून थेट कलेक्टरकडे पाठवा. आपण परवानगीचा प्रवास आपण चालू करून देऊ, पण रात्रंदिवस करून एक महिन्याच्या आत स्मारक उभं करून 19 फेब्रुवारीला त्याचं उद्घाटन झालंच पाहिजे, अशा पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू करावं, अशी एक आग्रहाची विनंती आपल्याला या निमित्तानं मी करतो. आपण सगळ्यांनी एक अतिशय, मला वाटतं आजपर्यंत कधी वरखेडीनी मला किंवा तात्यासाहेब असतील आपल्याला कधीही मायनस केलेलं नाही आणि त्याच पद्धतीचं मतदान ह्याही वेळेस वरखेडी गावाने आपल्याला दिलं. तुम्ही सगळेच जण खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे राहिलात, त्याच्यामुळे तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. पण हे आभार आणि धन्यवाद देत असताना खास करून तुमचे सगळ्यांचे यांच्यापेक्षा जास्त आभार मानतो, कारण ह्या लोकांनी, या सगळ्या माता भगिनींनी अतिशय प्रामाणिकपणे जे काम आपल्या युतीच्या सरकारने केलं, या राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि दोघेही उपमुख्यमंत्री महोदयांनी खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये एक वेगळा इतिहास केला आणि आपल्या राज्यातल्या खऱ्या स्त्रींचा, खऱ्या नारींचा सत्कार करण्याचं काम, या सगळ्या नारींना सक्षम करण्याचं काम आपल्या या युतीच्या सरकारने आणि तुमच्या लाडक्या भावानी म्हणजेच माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या भगिनी या युती सरकारच्या मागे खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि त्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं की जवळपास 40-45 आमदार जर का 288 पैकी सोडले तर 100% आमदार आज युतीच्या सरकारचे जे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे, त्याचं श्रेय कोणाला जात असेल तर त्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या भगिनींना जात आहे. तीच परिस्थिती माझी देखील आहे की आजपर्यंत या मतदारसंघामध्ये तिसऱ्यांदा कोणी निवडून आलं नाही. पण दुसरा एक महत्त्वाचा विषय झाला तो म्हणजे एवढं मोठं मताधिक्य सुद्धा आजपर्यंत कुठल्याही आमदाराला या मतदारसंघाने दिलं नाही. पहिल्यांदा जे दिलं होतं ते मलाच दिलं होतं, ते म्हणजे 27,000चं मताधिक्य मला मागच्या टर्मला, त्याच्या पहिल्या टर्मला दिलं आणि आता मला 40,000चं मताधिक्य दिलं. त्याच्यात सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर तो लाडक्या बहिणींचा आहे. कारण ह्या लाडक्या बहिणींनी ह्या इकडचा ॲटम तरी चघून जातो. म्हणजे हे सकाळ दुपार संध्याकाळवाले आहे. शांताराम नानाच्या डोममध्ये काही शिजलं तर अर्धे तिकडे दिसतील.
तेली समाजाच्या डोममध्ये दुपारी काही शिजलं तर अर्धे इकडे दिसतील, पण ह्या इतक्या निष्ठावान आहेत की यांनी नवऱ्यांचं सुद्धा ऐकलं नाही. अशी परिस्थिती नुसत्या आपल्या गावात नाही, आपल्या मतदारसंघात नाही, तर पूर्ण महाराष्ट्रात झाली आणि म्हणून आज आपल्याला हे चित्र पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे या नारी शक्तीचा करावा तेवढा सन्मान कमी आहे. आपला सगळ्यांचा मी मनापासून सन्मान करतो. अर्थात जेवढी मेहनत आपण घेतली तेवढीच यांनी देखील घेतली आणि या संपूर्ण मतदारसंघाने एक वेगळा इतिहास या मतदारसंघाने दिला. या निर्णयामुळे निश्चितपणे एक अशी भावना आमच्या सारख्यांची तयार झाली की आपण या मतदारसंघामध्ये काम करत असताना खरे कामाची कदर करणारा हा मतदारसंघ आहे. हा जातपात, धर्म आणि पंथाच्या मागे जाणारा मतदारसंघ नाही. यांनी विकास कामांच्या मुळे आमच्या पाठीवर खऱ्या अर्थाने या ठिकाणी आमच्या पाठीवर थाप देण्याचं काम या संपूर्ण मतदारसंघाने केलं. त्याच्यामुळे तुमचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. जर एवढा विकास करून हजारो करोड रुपयाचा निधी आणून एक वेगळ्या पद्धतीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी, मग तो ग्रामपंचायतचा सरपंच असू दे किंवा खासदार असू दे, जिल्हा परिषद सदस्य असू दे किंवा आमदार असू दे, तो काम करत असताना त्याच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये विकासाच्या माध्यमातून एक वेगळा ठसा उमटवण्याचा प्रयत्न करतो. आणि याच्या मागचं एकच कारण असतं की मी विकास केल्याच्या नंतर या मतदारसंघातली जनता खऱ्या अर्थाने विकासात्मक दृष्ट्या माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, अशी एक अपेक्षा प्रत्येक लोकप्रतिनिधी करत असतो. आणि ही अपेक्षा घेऊन जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी मतदानाला बाहेर उतरतो, त्यावेळेस मात्र जर निराशा झाली तर मग आपण विकासाच्या पाठीमागे उभे आहोत का काही जातीपातीच्या आणि धर्माच्या पैशांच्या मागे उभे आहोत, हा प्रश्न प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या मागे उभा असतो, मागे पडतो. आणि म्हणून प्रत्येक मतदाराने एकदा तरी असा एक सत्सद्विवेक बुद्धीने विचार केला पाहिजे की आम्ही 10 वर्ष मागे जाऊन या मतदारसंघाची नेमकी परिस्थिती काय होती आणि या 10 वर्षामध्ये या मतदारसंघाची नेमकी परिस्थिती काय आहे. वरखेडी च्या माध्यमातून 8-10 करोड रुपयाच्या कामाचं भूमिपूजन आपल्या खासदारताई करून गेल्या आणि आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून आपला आता पाचोरा ते पहूर जवळपास 300 करोड रुपयाचा रस्ता हा 100% आता कॉन्क्रिटीकरण होतोय. दुसऱ्या बाजूला पाचोरा जामनेर रेल्वे जी होती ती आता थेट बोदवडपर्यंत, भविष्यात जालन्यापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. म्हणजे पाचो उंगली घी में है असं म्हटलं तरी मला वाटतं चुकीचं ठरणार नाही. एका बाजूला नॅशनल हायवे जातोय, इकडून PMJSYचा रस्ता जातोय, सेंट्रल रेल्वेची पाचोरा जामनेर रेल्वे ही आता बोदवडपर्यंत जाते आहे आणि गावातल्या प्रत्येक समाजापर्यंत आपण विकास कामं पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मी आताच आपला हा सभामंडप झाल्यानंतर मला पाटील समाजाची मंडळी काहींनी मला सांगितलं की आम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे. त्यांची आता अपेक्षा आहे की आमच्या समाजासाठी सुद्धा एखादा सभामंडप मिळावा, परंतु आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. किशोर आप्पा फक्त विकासासाठीच जन्माला आलेला आहे. जो जो माझ्याकडे येऊन या विकास कामांची मागणी करेल त्या विकास कामं प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण येणाऱ्या काळामध्ये आपण करणार आहोत. आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. ज्या ज्या लोकांना आज जर आमचे तालुका प्रमुख सुनील आबा या ठिकाणी आहेत, सुदैवाने ते मार्केटचे संचालक तर आहेतच, पण जारगावचे सरपंच आहेत आणि त्या जारगावचे सरपंच असल्यामुळे पाचोरा शहराला लागून ती ग्रामपंचायत आहे आणि त्या ग्रामपंचायत हद्दीतल्या 100% ओपन स्पेसमध्ये जो जो समाज माझ्यापर्यंत पोहोचला त्या प्रत्येक समाजाला आमच्या सरपंच महोदयांनी जागा दिली आणि त्या जागेमध्ये आपण 15, 20, 25 लाख रुपयाचे सभामंडप देऊन त्या समाजाची आपल्याला काही सेवा करता येईल का, हा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी केला. कारण अजूनही छोटे छोटे समाज इतका गरीब आहे की त्याला 5-50 हजार लाखभर रुपये देऊन कुठल्या सभामंडपात किंवा मंगल कार्यालयात जाऊन त्याची लग्न करण्याची परिस्थिती नाही आहे. अशा अनेक समाजामध्ये, प्रत्येक समाजामध्ये काही कुटुंब आहेत आणि त्या कुटुंबाला जर का अशा पद्धतीची सुविधा निर्माण झाली तर येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं एक चांगल्या पद्धतीचा त्याचा ज्या काही गोष्टी मनामध्ये आहेत त्या होऊ शकतात. मी निश्चितपणे ज्या काही वरखेडी, सावखेडा, भोजे त्याची आपण भूमिपूजन झाला असंच समजा, त्याच्याही कामाला आपण आज करून टाकायला पाहतो उलट आपण ते भूमिपूजन. हरकत नाही. आपण येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये त्या देखील रस्त्याचं काम चालू होऊन येणाऱ्या काळात आपल्याला एक चांगल्या पद्धतीची सुविधा म्हणजे सावखेड्याला जायला सुद्धा आता ताण राहणार नाही, अशी व्यवस्था त्या रस्त्याची आपण त्या ठिकाणी करू. मी पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो की आपण एक अतिशय चांगल्या पद्धतीची वास्तू उभी केली. माझी विनंती फक्त अशी असणार आहे, आपल्या समाजाचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब आहेत, अध्यक्ष आहेत. आता हा तुम्ही ताबा घेतल्याच्या नंतर मला असं वाटतं की समाजाच्या अध्यक्षांनी याला भविष्यात जर का मेंटेनन्स या वास्तूचा ठेवायचा असेल तर कुठल्या तरी कार्यक्रमाला कोणत्याही समाजाचा कोणत्याही व्यक्ती असेल तर त्याला एक विशेष पावती जर का आपण ठेवली तरच तुम्ही याचा भविष्यात मेंटेनन्स करू शकता, अन्यथा त्याचा तुम्ही मेंटेनन्स करू शकणार नाही. नाही तर एक लग्न झालं की त्याला 8 दिवस उमजायचं काम नाही. आणि मग अशा वेळेस कोणीतरी साफसफाई करून त्या वास्तूची व्यवस्थितरित्या देखभाल दुरुस्तीसाठी एक चांगल्या पद्धतीची देणगी जर आपण इथे ठरवली तर मला वाटतं एक चांगला विषय आपल्या समाजाकरता या माध्यमातून होऊ शकतो. मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार या ठिकाणी केला, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.